नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशभरातल्या एकोणसत्तर तेलक्षेत्राच्या लिलावाला तसंच प्रत्येकी पाच हजार टन तूर डाळ आणि उडीद डाळ आयातीला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. मराठवाड्यासाठी पहिल्या लवादानं मान्य केलेलं कृष्णा खोऱ्यातलं सात टीएमसी पाणी देणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. कामगार संघटनांनी पुकारलेल्या देशव्यापी संपाला देशभरात संमिश्र प्रतिसाद. जम्मू काश्मीरमध्ये रफियाबाद इथं झालेल्या चकमकीमध्ये एका दहशतवाद्याला कंठस्नान तर एक जवान शहीद. महाराष्ट्र सदन घोटाळ्याप्रकरणी सक्त वसुली संचालनालयाकडून कंत्राटदार कंपनीची मालमत्ता जप्त. आणि आसाममध्ये पूरस्थिती गंभीर, सुमारे साडेआठ लाख नागरिकांना पुराचा फटका. आणि आता सविस्तर वृत्त. देशातल्या एकोणसत्तर तेलक्षेत्रांचा लिलाव करायचा निर्णय आज केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतलाय. यामुळे सत्तर हजार कोटी रुपयांचे स्रोत वापरामध्ये येणार आहेत. यातून निर्माण केला जाणारा गॅस बाजारभावानुसार विकला जाणार आहे. त्याच्या वाटपावर कुठलेही निर्बंध असणार नाहीत. हायड्रोकार्बन्स निर्मितीसाठी एकीकृत परवाना पद्धतीही सुरू केली जाणार आहे. या संदर्भात पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू खात्याचे मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. केंद्रीय मंत्रिमंडळानं एमएमटीसीच्या माध्यमातून प्रत्येकी पाच हजार टन तूर डाळ आणि उडीद डाळ आयात करण्याच्या प्रस्तावालाही आज मंजुरी दिली. या डाळी ग्राहकांसाठी किरकोळ बाजारामध्ये उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. डाळी आयात करणाऱ्या चार सरकारी संस्थांना सन दोन हजार सहा ते अकरा या काळात झालेल्या एकशे तेरा कोटी रुपयांच्या नुकसानीची भरपाई देण्याच्या प्रस्तावालाही आज केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली. मराठवाड्याच्या हक्काचं पहिल्या लवादानं मान्य केलेलं कृष्णा खोऱ्याचं सात टीएमसी पाणी देण्यासाठी राज्य शासन आवश्यक ती कार्यवाही करेल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. दुष्काळग्रस्त मराठवाड्याच्या तीन दिवसांच्या दौऱ्याअंतर्गत मुख्यमंत्र्यांनी आज दुसऱ्या दिवशी उस्मानाबादला भेट दिली. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मराठवाड्यातली परिस्थिती भीषण आहे. हा भाग सलग तीन वर्ष सातत्यानं दुष्काळाचा सामना करतोय. या संकटामध्ये शेतकऱ्यांना बळ देण्यासाठीच आपण हा दौरा करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
उस्मानाबाद आणि बीड जिल्ह्यासाठी सीना कोळेगाव प्रकल्पात उजनीचं अतिरिक्त पाणी आणण्याचा विचार सुरू असून याबाबत केंद्र सरकारच्या पर्यावरण विभागाची मंजुरीही मिळाली आहे. त्यामुळे या प्रकल्पाला गती मिळेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. टंचाईचा मुकाबला करण्यासाठी पिण्याचं पाणी, जनावरांना चारा आणि हातांना काम देण्याचं राज्य शासनाचं धोरण आहे. शासन आणि प्रशासन मिळून या संकटाला सामोरं जाऊ असं ते म्हणाले.
आम्ही ज्या ज्या घोषणा केल्या त्या सगळ्या घोषणा आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. सगळ्या घोषणा आम्ही पूर्ण करतोय. आता देखील चारा आम्ही उपलब्ध करून दिला, पाणी उपलब्ध करून दिले. महाराष्ट्रामध्ये ऑगस्टच्या महिन्यामध्ये चारा छावण्या चालू करणारे पहिलं सरकार आहे. यापूर्वी कुठल्याही सरकारनं कधी सुरू केल्या नाहीत. पण हे आमचं कर्तव्य आहे आणि त्यामुळे याकरता जे काही पैशाचं नियोजन आहे, आम्ही काल अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये देऊन पाण्याच्या संदर्भातले जेवढे ॲक्विजिशन आहेत त्याचे सगळे बिलं आम्ही क्लिअर करून टाकलेले आहेत. त्यामुळे राज्य सरकारचं एक कमिटमेंट आहे.
मुख्यमंत्र्यांनी भूम तालुक्यातल्या हांडोगरी इथं शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि चारा छावणीचं उद्घाटन केलं. दुष्काळी भागातल्या विद्यार्थ्यांची सर्व फी माफ केली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. चारा छावणीमध्ये किमान पाचशे जनावरं असावीत ही अट राज्य सरकारनं शिथिल करून किमान संख्या दोनशे पन्नासवर आणली आहे. जनावरांसाठी मध्य प्रदेश आणि कर्नाटकातूनही चारा उपलब्ध करू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. मुख्यमंत्र्यांनी जलयुक्त शिवार अभियानाची पाहणी करून सीना कोळेगाव प्रकल्पाला भेट दिली. तसंच परांडा तालुक्यातल्या चांदणी मध्यम प्रकल्पाचीही पाहणी त्यांनी केली. उस्मानाबादनंतर मुख्यमंत्र्यांनी दुष्काळग्रस्त बीड जिल्ह्याला भेट दिली. सौताडा इथल्या शेतकऱ्यांशी त्यांनी संवाद साधला आणि या भागातल्या पिकांचीही पाहणी केली. केंद्र सरकारच्या कामगार विषयक धोरणांच्या निषेधार्थ कामगार संघटनांनी आज पुकारलेल्या देशव्यापी संपामध्ये वाहतूक, बँका, विमा, बंदरं आणि गोदामं अशा विविध क्षेत्रातले कर्मचारी सहभागी झाले होते. पश्चिम बंगाल, ओडिशा, त्रिपुरा आणि राजस्थानात अनेक ठिकाणी या संपाचा परिणाम दिसून आला. दक्षिण भारतात मात्र तामिळनाडू वगळता इतर राज्यांमध्ये या संपाचा थोडासाच प्रभाव जाणवला. या देशव्यापी संपामध्ये राज्यातही विविध कर्मचारी संघटना सहभागी झाल्या.
कामगार संघटनांनी पुकारलेल्या आजच्या संपामुळे देशातल्या विविध भागातलं जनजीवन काहीसं विस्कळीत झालं. पश्चिम बंगालमध्ये संपाचा जास्त परिणाम दिसून आला. काही ठिकाणी तृणमूल काँग्रेसचे कार्यकर्ते आणि डावे पक्ष यांच्यात तणावाच्या तुरळक घटना घडल्या. पोलिसांनी दोनशे जणांना ताब्यात घेतलं. दिल्लीत रिक्षा टॅक्सीच्या संपामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. मुंबईत विविध कामगार संघटनांनी धरणं आंदोलन केलं. मुंबईतल्या वाहतूक सेवेवर मात्र या संपाचा फारसा परिणाम दिसून आला नाही. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघानं या संपाला पाठिंबा दर्शवला होता.
संपामध्ये विदर्भातले तीन लाखांहून अधिक कर्मचारी सहभागी झाले होते. नागपूरच्या कस्तुरचंद पार्क इथं कामगार संघटनांची जाहीर सभा झाली. चंद्रपूरमध्ये भद्रावती शस्त्रास्त्र निर्मिती कारखान्यातले चार हजार कामगार संपावर गेले होते. जिल्ह्यातल्या पंचवीस कोळसा खाणीतले सुमारे पंचवीस हजार कामगारही यात सहभागी झाले होते. गडचिरोली इथं काढण्यात आलेल्या मोर्चात अंगणवाडी महिला आणि आशा कार्यकर्त्या सहभागी झाल्या होत्या. वर्ध्यातही विविध संघटनांनी ठाकरे मार्केटपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. वाशिम जिल्ह्यातही विविध संघटनांनी काढलेल्या मोर्चात घरकाम करणारे कामगार सहभागी झाले. जालन्यातही विविध संघटना सहभागी झाल्या होत्या. कोल्हापूर जिल्ह्यात बंदला संमिश्र प्रतिसाद दिसून आला. बँक, वाहतूक, विमा आणि इतर खासगी क्षेत्रातले कामगार संपावर असल्यामुळे आर्थिक व्यवहार ठप्प झाले आहेत. औरंगाबादमध्ये कामगार संघटनांनी क्रांती चौकातून महामोर्चा काढला. मात्र मराठवाड्यातल्या दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर शासकीय आणि निमशासकीय अधिकारी कर्मचारी संपात सहभागी झाले नाहीत. पुणे शहर आणि जिल्ह्यातले सुमारे तीन लाख कामगार सहभागी झाल्याचा दावा कामगार संघटनांनी केला आहे. सोलापूरमध्येही विविध क्षेत्रातल्या कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निदर्शनं केली. रिक्षा आणि परिवहन कामगारांच्या संपामुळे विद्यार्थी आणि प्रवाशांचे हाल झाले. नाशिकमध्ये कामगारांनी अनंत कान्हेरे मैदानापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. यात दहा हजारांपेक्षा जास्त कामगार सहभागी झाल्याचा दावा कामगार नेत्यांनी केला आहे. आजच्या संपामध्ये देशातल्या सार्वजनिक क्षेत्रातल्या तेवीस बँका, बारा खासगी बँका, बावन्न क्षेत्रीय ग्रामीण बँका आणि तेरा हजारांहून अधिक सहकारी बँका सहभागी झाल्याची माहिती बँक संघटनांनी दिली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाचे कर्मचारी मात्र या संपात सहभागी झाले नाही. तसंच कास्ट ट्राईब कर्मचारी महासंघाचे सुमारे पाच लाख कर्मचारी या संपात सहभागी झाले नाहीत.
आजच्या देशव्यापी संपाचा राज्यातल्या शासकीय कामकाजावरती मात्र कोणताही विपरीत परिणाम झाला नाही असं सामान्य प्रशासन विभागानं कळवलं आहे. संपाच्या कालावधीमध्ये मंत्रालयातल्या विविध विभाग आणि सर्व क्षेत्रीय कार्यालयामध्ये गट अ आणि गट ब या दोन्ही गटातल्या अधिकाऱ्यांची नव्वद टक्के उपस्थिती होती. त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांचीही पन्नास टक्क्याहून अधिक उपस्थिती होती. सर्व विभाग आणि कार्यालयातलं कामकाज नेहमीप्रमाणे सुरळीत सुरू होतं. मंत्रालयातही सुरळीत कामकाज सुरू होतं. दैनंदिन सरकारी कामकाजावर या संपाचा कोणताही विपरीत परिणाम झाला नाही असं सामान्य प्रशासन विभागानं कळवलं आहे. जम्मू काश्मीरमधल्या बारामुल्ला जिल्ह्यामध्ये रफियाबाद इथं आज भारतीय सुरक्षा दलानं एका दहशतवाद्याला कंठस्नान घातलं. सुरक्षा दलाचे जवान आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीमध्ये एका भारतीय जवानालाही वीरमरण आलं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रफियाबादमधल्या लडुरा गावातल्या एका घरामध्ये लष्कर ए इस्लाम संघटनेचा मुख्य दहशतवादी इम्तियाज कांडूसह दहशतवाद्यांचा एक गट लपला असल्याची माहिती सुरक्षा दलाला मिळाली. त्यानंतर अनेक तास सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू होती. या संदर्भातलं सविस्तर वृत्त अद्यापही हाती आलेलं नाही.
गेल्या आठवड्यामध्ये रफियाबाद इथंच केलेल्या शोध मोहिमेमध्ये सुरक्षा दलाला एका दहशतवाद्याला पकडण्यात यश आलं होतं, तर चार दहशतवाद्यांना सुरक्षा दलानं ठार केलं होतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि परिवारातल्या संघटनांची तीन दिवसांची समन्वय बैठक आजपासून नवी दिल्लीत सुरू झाली. या बैठकीला आज भाजपाचे अनेक वरिष्ठ नेते उपस्थित होते. या बैठकीमध्ये राष्ट्रहिताच्या मुद्द्यांवर आज चर्चा झाली असं भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस राम माधव यांनी सांगितलं. तीन दिवसांच्या या बैठकीमध्ये संघटना वाढीबरोबरच जनगणनेची जातीनिहाय आकडेवारी, वन रँक वन पेन्शन तसंच गुजरातमध्ये पटेल आरक्षणावरून नुकताच झालेला हिंसाचार याबद्दल चर्चा झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नवी दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन बांधकाम घोटाळ्याप्रकरणी सक्तवसुली संचालनालयानं आज कंत्राटदार चमणकर एंटरप्राइजेसची मालमत्ता जप्त केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्यावर याच घोटाळ्यामध्ये बेहिशोबी मालमत्ता बाळगल्याचे दोन आरोप तीन महिन्यांपूर्वी दाखल झाले आहेत. भुजबळ सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना त्यांनी महाराष्ट्र सदनाच्या बांधकामाचं कंत्राट चमणकर एंटरप्राइजेस या कंपनीला दिलं होतं. मात्र हे कंत्राट देताना आवश्यक अटी आणि नियमांची पूर्तता झाली नाही. तसंच या मोबदल्यात भुजबळ कुटुंबियाच्या मालकीच्या कंपन्या आणि ट्रस्टना मात्र आर्थिक लाभ झाल्याचं वृत्त आहे. सक्त वसुली संचालनालयानं या संदर्भात आज चमणकर कंपनीची मुंबईतली सतरा कोटी पस्तीस लाख रुपयांची मालमत्ता जप्त केल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. मात्र कुणालाही अद्याप अटक झाली नाहीये असंही त्यांनी स्पष्ट केलंय. प्राप्तिकर परतावा भरण्याची मुदत केंद्र सरकारनं सात सप्टेंबरपर्यंत वाढवली आहे. याआधी ही मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत होती. केंद्रीय वित्त मंत्रालयानं ट्विटरद्वारे ही माहिती दिली आहे. हज यात्रेसाठी यंदा मराठवाडा आणि अहमदनगर जिल्ह्यातले दोन हजार सातशे पन्नास पेक्षा अधिक हज यात्रेकरू सौदी अरेबियाला जाणार आहेत. त्यापैकी दोनशे चौऱ्याहत्तर यात्रेकरूंचा पहिला जथ्था आज चिकलठाणा विमानतळावरून सौदी अरेबियाला रवाना झाला. यंदाही जामा मशीद अरबी मदरशा इथं यात्रेकरूंसाठी निवासाची आणि जेवणाची सोय करण्यात आली आहे. दोन ते एकोणीस सप्टेंबर या काळामध्ये दररोज यात्रेकरूंचा जथ्था सौदी अरेबियाला रवाना होणार आहे. आदिवासी समाजाच्या घटनादत्त आरक्षणामध्ये कोणत्याही समाजाचा समावेश करण्यासाठी केंद्र सरकारला शिफारस करू नये अशी मागणी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेनं राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्याकडे आज केली. आदिवासी विकास परिषदेचे अध्यक्ष मधुकर पिचड यांच्या अध्यक्षतेखालच्या एका शिष्टमंडळानं राज्यपालांची भेट घेतली आणि आदिवासींच्या विविध मागण्यांचं निवेदन सादर केलं. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत पिचड यांनी यासंदर्भात सविस्तर माहिती दिली.
आदिवासींच्या जमिनी बिगर आदिवासींना देऊ नयेत यासाठी असलेल्या कायद्यामध्ये बदलही करू नयेत. हा कायदा बदलल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा पिचड यांनी दिला. इतर कोणत्याही वादामध्ये न पडता केळकर समितीनं सुचवलेल्या आदिवासी समाजाच्या विकासाच्या शिफारशी राज्य सरकारनं तात्काळ लागू कराव्यात. आदिवासी आश्रमशाळांमधली बिकट अवस्था सुधारावी, आदिवासी क्षेत्रांची पुनर्रचना करावी यासारख्या मागण्या या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. त्याला राज्यपालांनीही सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. आदिवासींच्या प्रश्नांबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्याचं आश्वासन दिल्याचं मधुकर पिचड यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला विधानसभेचे माजी उपाध्यक्ष वसंत पुरके, माजी मंत्री शिवाजीराव मोघे आणि पद्माकर वळवी उपस्थित होते.
भारतीय घटनेच्या सब पॅरा एक आणि पॅराग्राफ पाच याप्रमाणे आदिवासीच्या संरक्षणाची जबाबदारी, त्यांच्या मालमत्तेचे आणि विकासाचे पूर्ण अधिकार हे राज्यपालांना आहेत आणि राज्यपाल मंत्रिमंडळाचा देखील विचार न करता, मुख्यमंत्र्याचाही विचार न करता आदिवासीच्या संरक्षणाचा निर्णय घेऊ शकतात. म्हणून आम्ही राज्यपालांना सांगितले की साहेब, हा कायदा मोडू देऊ नका, तुमचे अधिकार वापरा.
ॲट्रॉसिटी कायद्याची माहिती तळागाळापर्यंत पोहोचावी या उद्देशानं पनवेल इथं जातीय अत्याचार निर्मूलन परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. ॲट्रॉसिटी कायदा माहितीपट दिनदर्शिका दोन हजार पंधरा सोळाचं प्रकाशनही या परिषदेत झालं. त्याविषयीचा हा वृत्तांत.
रायगड जिल्ह्यात पनवेल नगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन इथं ही रायगड विभागाची जातीय अत्याचार निर्मूलन परिषद झाली. माजी समाज कल्याण मंत्री चंद्रकांत हंडोरे उद्घाटक, तर अध्यक्षस्थानी राज्याच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष सी एल थूल होते. National Dalit Movement for Justice या संघटनेनं हा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी ॲट्रॉसिटी कायदा माहितीपट दिनदर्शिका दोन हजार पंधरा सोळाचं प्रकाशनही झालं. सी एल थूल यांनी दलित अत्याचाराच्या घटनांमधील पीडितांना कसा न्याय मिळेल याबाबत दूरदर्शनशी बोलताना मार्गदर्शन केलं. माजी सनदी अधिकारी आर के गायकवाड यांनी दलितांवर होत असलेल्या अत्याचाराच्या बदलत्या स्वरूपाबाबत भाष्य केलं. ॲट्रॉसिटी कायदा लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे अशी आग्रही भूमिका मनोज संसारे यांनी मांडली.
ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कशी केस दर्ज करता येईल, गुन्हे दाखल करता येईल या संदर्भातली ती दिनदर्शिका आहे. असे उपक्रम संपूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या राबवले पाहिजेत, सरकारने राबवले पाहिजेत. खरं तर सरकारने हे याच्याबद्दल लोकांमध्ये जनजागृती केली पाहिजे.
राज्य सरकारनं घेतलेला संच मान्यता करण्याचा निर्णय हा शिक्षण हक्क कायद्याच्या विरोधात असून तो अनुदानित शिक्षण उद्ध्वस्त करणार आहे अशी टीका शिक्षण हक्क कृती समितीनं केली आहे. समितीचे अध्यक्ष प म राऊत, मुख्य निमंत्रक अमोल ढमढेरे आणि शिक्षक आमदार कपिल पाटील यांनी आज मुंबईत या संदर्भात एक पत्रकार परिषद घेऊन सरकारच्या या निर्णयाला विरोध दर्शवला.
या निर्णयाच्या अंमलबजावणीमुळे शिक्षण क्षेत्रामध्ये गोंधळाची स्थिती निर्माण होऊ शकते, त्याचा थेट परिणाम शिक्षणाच्या गुणवत्तेवर होईल असं कपिल पाटील यांनी यावेळी सांगितलं. या निर्णयामुळे आता प्रत्येक विषयाला स्वतंत्र शिक्षक मिळणार नसून सर्व विषयांसाठी एकच शिक्षक असेल. त्यामुळे सरकारनं हा निर्णय त्वरित मागे घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. सरकारच्या या निर्णयाविरोधात येत्या पाच सप्टेंबरला उपोषण करणार असल्याची माहिती कपिल पाटील यांनी यावेळी दिली. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चंदगड, नेसरी आणि आजरा परिसरामध्ये दिवसाढवळ्या घरफोड्या करणाऱ्या दोन चोरट्यांना आज पोलिसांनी अटक केली. या चोरट्यांकडून एक किलो सोन्याचे दागिने, चार किलो चांदीचे दागिने, कार आणि मोटरसायकलीसह रोख रक्कम असा सुमारे चाळीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या चोरट्यांनी महाराष्ट्रासह कर्नाटक आणि गोव्यामध्ये चोऱ्या केल्याचं तपासातून उघड झालंय. अटक करण्यात आलेल्या चोरट्यांचा साथीदार सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे.
चंदगड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आता एक घरफोडी करणारी टोली सापडलेली आहे आणि त्या टोलीमध्ये प्रकाश विनायक पाटील आणि अजित शिवराई धनकर या नावाचे मुलांच्याकडे टोटल चौदा घरफोडी उघडकीस आलेली आहे आणि त्या चौदा घरफोडीमध्ये दस चंदगडची आणि चार नेसरीची आहे आणि ते सर्व दिवसामध्ये झालेली घरफोडी आहे.
पर्यावरणाची हानी टाळून पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी गेल्या काही वर्षापासून समाजाकडून प्रयत्न होताना दिसत आहेत. विशेषतः गणपती उत्सवासाठी पर्यावरणपूरक गणपतीची मूर्ती बनवण्याकडे समाजाचा कल दिसतोय. त्याचाच एक भाग म्हणजे कागदापासून बनवलेली श्री गणेशाची मूर्ती.
मुंबईतल्या जे जे कला महाविद्यालयाचे माजी अधिष्ठाता प्राध्यापक मोरेश्वर पवार यांचा गणपती बनवणं हा पिढीजात व्यवसाय. जासई उरण इथेही मातीपासूनच गणपतीच्या मूर्ती तयार करण्याची सर्वसाधारणपणे प्रथा आहे. मात्र गेल्या सात आठ वर्षांपासून पवार यांनी कागदापासून गणपती तयार करण्याचा उपक्रम सुरू केला आहे. त्यासाठी कागदाचा लगदा न वापरता वर्तमानपत्र चिकटवून फायबर मोल्ड आणि टिश्यू पेपरचा वापर करून कोटिंग तयार केलं जातं.
हा एक अशा प्रकारचा एक पेपर असतो जो टिश्यू पेपर आपण म्हणतो तो हा पेपर घेतो. हा फर्स्ट कोटिंगला आपण याचे चार ते पाच कोटिंग त्याच्यावर लावले जातात आणि त्यानंतर मग आपला हा साधा वर्तमान पेपर आहे, हा वर्तमान पेपरचे तुकडे असे करून हा त्याच्यावर हे लावले जातात. आणि हेच संपूर्ण तुम्हाला इथे पाहायला मिळेल की अशा स्वरूपाचा मोल्ड समजा असेल, त्या मोल्डमध्ये हे ते पेपर तसे असे आपण लेअर एकावर एक लेअर असे पण लावतो त्याच्यावर आणि लेअर लावलेले झालेले तुम्हाला हे इथे एक पाहायला मिळेल असं की अशा प्रकारचा हा मोल्ड मग हा भरला जातो आणि हे सगळे मोल्ड भरून झाल्यानंतर एकमेकांना जॉईंट होतात आणि जॉईंट झाल्यानंतर झालेली फिगर तुम्हाला मागे तुम्हाला पाहायला मिळेल. जेव्हा पाण्यामध्ये हा गणपती बुडवला जातो तेव्हा हे पाण्याचं पेपर असतं त्याचे विघटन होतात, सेपरेट होतात आणि ही पेस्ट असते ही गव्हाच्या मैद्याची असल्यानंतर प्राण्यांनी किंवा माशांनी कोणी खाल्ली तर कुठल्या प्रकारचं हानी होत नाही. हे पर्यावरणाच्या दृष्टीने खूप चांगलं असतं.
या मूर्तींसाठी नैसर्गिक रंगाचाच वापर केला जातो. त्यानंतर मूर्तीला नवीन वस्त्र नेसवून कागदापासूनच बनवलेले दागिने घातले जातात. अशी एक मूर्ती बनवण्यासाठी किमान पंधरा ते वीस दिवस लागतात. ठाणे, नवी मुंबईसह आसपासच्या ठिकाणांहून गणेशोत्सव मंडळांसह घरगुती गणपतींसाठीही मोठ्या प्रमाणावर या गणपतींना मागणी आहे. गणेश विसर्जनानंतर नद्या, समुद्र तसंच तलावांमध्ये होणारं प्रदूषण टाळण्यासाठी पवार यांची कागदाचा इको फ्रेंडली गणपती ही संकल्पना नक्कीच कौतुकास्पद असून पर्यावरण रक्षणाचा मानबिंदू ठरणारी आहे.
बलुतेदार संस्था महासंघ आणि महात्मा गांधी ग्रामीण औद्योगिकरण संस्था यांनी सोलर चरखा या कार्यशाळेचं अमरावती इथं आयोजन केलं होतं. पालकमंत्री प्रवीण पोटे या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी होते. अनुसूचित जातीतल्या अडीचशेपेक्षा अधिक महिला या कार्यशाळेत सहभागी झाल्या. यावेळी सहभागी महिलांना सोलर चरखा संदर्भातल्या तांत्रिक गोष्टींचं मार्गदर्शन तज्ज्ञांनी केलं. सोलर चरखा या प्रकल्पामुळे महिलांना रोजगार मिळून त्यांना उत्पन्नाचं नवं साधन मिळेल असं मत प्रवीण पोटे यांनी यावेळी व्यक्त केलं. जैवविविध जैवविविधतेविषयी सर्व गोष्टींसंदर्भात विचारविनिमय करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या फोंडाघाट महाविद्यालयामध्ये आज राष्ट्रीय आंतरविद्याशाखीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. कोकण जिओग्राफर्स असोसिएशन ऑफ इंडियाच्या सहकार्यानं आयोजित करण्यात आलेल्या या परिषदेत विविध तज्ज्ञ आणि अभ्यासकांनी सहभाग घेतला. डॉक्टर नीलाद्री दास या परिषदेचे अध्यक्ष होते. कोकणची भौगोलिक रचना आणि इथली जैवविविधता पर्यटनाला पूरक असल्याचं मत नीलाद्री दास यांनी यावेळी व्यक्त केलं. पश्चिम घाटातल्या अमूल्य नैसर्गिक ठेव्याचं जतन व्हायला हवं असं मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केलं. योग्य नियोजन केलं तर घरच्या घरीच ताज्या भाज्या पिकवता येतात हे एका अमरावतीवासियानं अनोख्या प्रयोगातून दाखवून दिलंय. त्यांनी चक्क घरच्या गच्चीवरच भाज्यांचा मळा फुलवलाय.
भाजीपाला महागला म्हणून होणारी ओरड ही प्रत्येक घरातली सर्वसामान्य बाब. मात्र अमरावतीच्या सर्वोदय कॉलनीत राहणाऱ्या प्रभाकर सावरकर यांनी आपल्या घराच्याच सातशे पन्नास स्क्वेअर फूट गच्चीचा वापर शेतीसाठी करून घरच्या घरीच ताज्या भाज्या पिकवण्याची वेगळी शक्कल लढवली आहे. गेल्या बारा वर्षांपासून सावरकरांनी हा छंद जोपासला असून एका पुस्तकातून त्यांना गच्चीवर शेती करण्याची प्रेरणा मिळाल्याचं ते सांगतात.
नागरिकांना आपल्या टेरेसवर, आपल्या आवारात काहीच नसेल तर आपल्या कुंडीत भाजीपाल्याची निर्मिती करावी, त्याने राष्ट्रीय उत्पन्नात भर होईल आणि आरोग्यदायी मिळेल. तर ते माझ्या डोक्यात बसलं. मग मी तो प्रयोग केला तर खरोखरच इतकं आरोग्यदायी आणि चांगलं चवदार खायला मिळालं. बरं, यात हिशोब लावला ना तर वर्षाचं कितीतरी क्विंटल निघत असेल भाजीपाला आणि सगळं खाण्याचे पदार्थ.
या शेतीत त्यांनी हुरडा, वांगी, मिरच्या, कारली, भेंडी, फरसबी, विविध प्रकारचे कोहळे अशा अनेक भाज्यांचा समावेश केला आहे. विशेष म्हणजे या सर्व भाज्या पिकवण्याकरता सेंद्रिय खतांचा वापर केला जातो. सावरकर यांच्या पत्नीकडे खत निर्मिती आणि बियाणं तयार करण्याची जबाबदारी असून त्या ही जबाबदारी मोठ्या उत्साहानं पार पाडतात.
पाचोळा, काही खरकटं वगैरे जेही काही निघालं शिळं पाकं आम्ही त्या खड्ड्यात जमा करतो. ते वर्षातून मग एकदा उपसतो, त्याला गाळून घेतो. ते खत त्याच्यात टाकलं की भरपूर त्या भाजीपाला त्याच्यातून उत्पन्न.
कॉलनीत राहणाऱ्या प्रत्येकासाठीच सावरकर यांच्या गच्चीवरच्या शेतीत नवीन काय हा उत्सुकतेचा विषय असतो.
की अनेक लोकांना असं वाटतं की आपण आता साठी ओलांडलेली आहे, मी रिटायर्ड झालेलो आहे, आता मी काय करू. परंतु काकांचा जर आदर्श आपण लक्षात घेतला तर हे अतिशय चांगलं आणि स्तुत्य, आणि तो त्यांचा जो प्रयत्न आहे तो इतरांनीही ते जोपासावं.
सेवानिवृत्तीनंतर प्रत्येकानं आपल्या आवडीचा छंद मनापासून जोपासला तर तो जीवन जगण्याचा एक उत्तम मार्ग असल्याचंच सावरकर यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं आहे.
स्वच्छ शहरासाठी कचरा संकलन वाहन यंत्राची निर्मिती औरंगाबादमधल्या अभियांत्रिकी महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी केली आहे. त्यांची ही यशोगाथा.
औरंगाबादमधल्या पी एस अभियांत्रिकी महाविद्यालयातले हे तीन विद्यार्थी आज समाजात या विद्यार्थ्यांचं नाव आदरानं घेतलं जात आहे. त्यांचं कार्यही तसंच आहे म्हणा. दूरदर्शनवरून प्रसारित होणाऱ्या सत्यमेव जयते या कार्यक्रमात पंढरपूरमधल्या डोक्यावरून मैला उचलून नेणाऱ्या मजुरांची व्यथा मांडण्यात आली आणि तेच निमित्त ठरलं कचरा संकलन वाहन यंत्राच्या निर्मितीसाठी.
या कार्यक्रमातून प्रेरणा घेतलेल्या आणि स्वच्छ भारत अभियानात सहभागी व्हावं अशी इच्छा असणाऱ्या या विद्यार्थ्यांनी कचरा संकलन वाहन यंत्राची निर्मिती केली आहे. जवळपास साडेपाच हजार रुपये या यंत्र निर्मितीला खर्च आलाय. शंभर ते एकशे वीस किलो इतकी या यंत्राची वहन क्षमता आहे.
कचरा उचलणारे लोक आहेत ते लोक त्यांना जे श्रम लागतात कचरा वाहून नेण्यासाठी त्या गाड्यांमध्ये, तर ते कमी करण्यासाठी आम्ही त्याला इं सनीचं इंजिन लावलेलं आहे आणि त्या सनीच्या इंजिनच्या जोरावर आम्ही ती ट्रॉली चालवतो. आणि या ट्रॉलीला मागे प्लॅटफॉर्म जोडले आहे, त्या प्लॅटफॉर्मवर माणूस उभा राहून ती ट्रॉली ऑपरेट करेल.
कार्यक्षेत्र आणि सामाजिक भान जपत विद्यार्थ्यांनी साकारलेलं हे यंत्र समाजोपयोगी आणि आदर्शवादीच.
राज्यातील कौशल्य विकास कार्यक्रमाविषयी अधिक जाणून घेण्यासाठी कौशल्य विकास राज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांना आज मुलाखतीसाठी निमंत्रित करण्यात आलं होतं, परंतु काही अपरिहार्य कारणास्तव ते आज उपलब्ध होऊ शकले नाहीत. देशातील दुष्काळाचा परिणाम कमी करण्यासाठी आणि भूजल स्थिती सुधारण्यासाठी केंद्र सरकारनं प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत यावर्षी वीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना चारशे दहा कोटी रुपयांचा निधी देऊ केला आहे. यापैकी महाराष्ट्राला एकवीस कोटी रुपये, राजस्थानला एकोणसत्तर कोटी, तामिळनाडूला चौसष्ट तर पंजाबला सेहेचाळीस कोटी रुपये मिळणार आहेत. देशातल्या दोनशे एकोणीस जिल्ह्यांना गेल्या काही वर्षापासून सततच्या दुष्काळाला सामोरं जावं लागतंय. त्या पार्श्वभूमीवरती सरकारनं पहिल्यांदाच दुष्काळप्रवण भागांना प्राधान्यानं सहाय्य करण्याचं ठरवलं आहे. दुष्काळ सदृश स्थितीला तोंड देत असलेल्या मराठवाड्यातल्या पावसाची तूट एकावन्न टक्क्यांपर्यंत पोहोचली आहे. देशातल्या छत्तीस उपविभागांपैकी सतरा भागांमध्ये पावसाची तूट आहे. मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्राची पावसाची तूट एकेचाळीस टक्के तर कोकणाची बत्तीस टक्के असल्याची माहिती हवामान खात्यानं दिली आहे. आसाममधली पूरस्थिती अद्यापही गंभीरच आहे. आतापर्यंत सुमारे साडेआठ लाख नागरिकांना या पुराचा फटका बसलाय. गेल्या चोवीस तासात संततधार सुरूच असल्यानं आसाममधल्या चाहुआ आणि डुमडुमा या भागामध्ये दोन जणांचा मृत्यूही झालाय. दिब्रुगड, तेजपूर, धनसही आणि खुशियारासह विविध विभागात ब्रह्मपुत्रा आणि तिच्या उपनद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. राज्यातल्या अठरा जिल्ह्यांना पुराचा फटका बसलाय. धेमाजी जिल्ह्यातली पूरस्थिती गंभीर आहे. तिथं तीन लाखाहून अधिक नागरिक पुराच्या विळख्यामध्ये सापडले आहेत. पुरामुळे बेघर झालेल्या सुमारे पंच्याऐंशी हजार नागरिकांनी शासनानं उघडलेल्या मदत शिबिरामध्ये आश्रय घेतलाय. आणि आता राज्यातल्या हवामानाचा आढावा. येत्या छत्तीस तासामध्ये कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल एकतीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस, नागपूर तेहतीस आणि तेवीस, पुणे एकतीस आणि वीस, औरंगाबाद एकतीस आणि तेवीस, नाशिक एकोणतीस आणि वीस, कोल्हापूर तीस आणि वीस, रत्नागिरी एकतीस आणि तेवीस, सोलापूर पस्तीस आणि चोवीस आणि अमरावती कमाल तेहतीस आणि किमान बावीस अंश सेल्सिअस. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. देशभरातल्या एकोणसत्तर तेलक्षेत्राच्या लिलावाला तसंच प्रत्येकी पाच हजार टन तूर डाळ आणि उडीद डाळ आयातीला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. मराठवाड्यासाठी पहिल्या लवादानं मान्य केलेलं कृष्णा खोऱ्यातलं सात टीएमसी पाणी देणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. कामगार संघटनांनी पुकारलेल्या देशव्यापी संपाला देशभरात संमिश्र प्रतिसाद. जम्मू काश्मीरमध्ये रफियाबाद इथं झालेल्या चकमकीमध्ये एका दहशतवाद्याला कंठस्नान तर एक जवान शहीद. महाराष्ट्र सदन घोटाळ्याप्रकरणी सक्तवसुली संचालनालयाकडून कंत्राटदार कंपनीची मालमत्ता जप्त. आणि आसाममध्ये पूरस्थिती अजूनही गंभीर, सुमारे साडेआठ लाख नागरिकांना पुराचा फटका. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.